केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
प्रबोधनकार ठाकरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सदरील कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक महेश गोडबोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी ध्वजारोहण माजी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष इलियास कुरेशी यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे डॉक्टर संभाजी चोथे, विठ्ठलराव फरताडे, चंद्रकांत चोथे, चंद्रकांत शिंदे, लक्ष्मण धोत्रे, राजेश राऊत, शोहेब सय्यद, शरीफ तांबोळी, प्रदीप वलेकर, रितेश परदेशी, अनिल हरेर, शिवाजी ढवळे, गणेश शिंदे, नारायण सापटे आदींच्या उपस्थितीत होते. याप्रसंगी शाळेच्या विद्यार्थ्यांची आकर्षक अशी प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी विविध स्वातंत्र्य सेनानीची वेशभूषा करून फेरीत सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा देत फेरीत भाग घेतला होता. ध्वजारोहण झाल्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी सुंदर भाषणे व देशभक्तीपर गीते सादर केली. याप्रसंगी शाळेतील आदर्श विद्यार्थी पुरस्कार प्रदीप कृष्णा जगताप या विद्यार्थ्याला देऊन गौरवण्यात आले. तसेच दहावीमधील प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावणारे विद्यार्थी गायत्री अरुण काळे व अंकिता शहादेव गोरे आणि सपना चंद्रकांत मापारी यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. सदरील बक्षिसे दानिश कुरेशी, विनायक शिंदे, अनिल हरेर, सय्यद तारेक, अप्पासाहेब खापरे यांनी दिले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राध्यापक सोमनाथ सातपुते यांनी स्वतंत्र भारताचे या विषयावर सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इलियास कुरेशी यांनी विविधतेत एकता आणि देशहितासाठी झगडणारे सर्व देशवासी यांची माहिती व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दादासाहेब जायभाये यांनी केले तर आभार प्रद्युम्न फोके यांनी मानले. कार्यक्रम संयोजन जयश्री गौंड व जालिंदर धनवडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम घेत होते. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह मोईन तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.